स्वागतनगर रोडवरील पार्वती नगरातील महादेव केंगणाळकर यांच्या वीटभट्टी प्रदूषणामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. या वीटभट्टीच्या प्रदूषणामुळे लहान मुले, गरोदर महिला तसेच वृद्ध लोकांना हृदयविकाराचे त्रास होत आहेत. तरी संबंधित वीटभट्टी त्वरित बंद करावी अशा आशयाचं निवेदन ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने उपप्रादेशिक कार्यालय प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना देण्यात आलंय. याबाबत अधिक माहिती पॅंथर सेनेचे जिल्हा युवा सचिव अजय प्रक्षाळे यांनी दिली.
जय भीम. मी अजय प्रक्षाळे, ऑल इंडिया पॅंथर सेना सोलापूर जिल्हा युवा महासचिव. आज उपप्रादेशिक प्रदूषण नियंत्रण महामंडळ मंडळ येथे स्वागतनगर रोड येथे पद्मानगर या ठिकाणी महादेव केंगाळकर यांची वीटभट्टी असून ती वीटभट्टी एवढ्या अ, मोठ्या प्रमाणात म्हणजे दोन एकरमध्ये वीटभट्टी असून त्या वीटभट्टीमुळे अ, लहान लहान मुलांना आणि व वयोवृद्ध लोकांना आणि गरोदर महिलांना या भट्टीचा भरपूर प्रमाणात हृदय विकाराचा त्रास होत असून ती लवकरात लवकर बंद करण्यात यावी याकरिता आम्ही ऑल इंडिया पॅंथर सेनेकडून अ, उपप्रादेशिक महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या ठिकाणी निवेदन सादर केले असता अ, म या ठिकाणी अधिकाऱ्यांनी आम्हाला आ असं आश्वासन दिलेलं आहे की पंधरा दिवसाच्या आतमध्ये या वीटभट्टीला आम्ही बंद करू. अगर बंद नाही केल्यास आम्ही पॅन्थर स्टाईलने या वीटभट्टी विरोधात आंदोलन छेडू आणि अ, वीटभट्टी बंदच करू, असे आव्हान मी ऑल इंडिया पॅन्थर पॅन्थर सेनेकडून देत आहे. जय भीम, जय भारत.